लाईव्हला आलात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टींचं बऱ्याच गोष्टी तुम्हाला लक्ष देऊन जातील लाईव्ह सेशनला यावं अशी विनंती मी आपल्या सर्व लोकांना करत आहे लाईव्हला आलात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी या लक्ष देऊन जातील व्हिडिओची क्वालिटी जर चांगली असेल तर सांगायचं होय व्हिडिओची क्वालिटी चांगल्या पद्धतीने महत्वाचा असा उपाय घेऊन मी आपल्या सर्वांसमोर <coughs> उभा आहे बसलेलो आहे तर सोरायसिस या आजाराने <coughs> ग्रस्त असे बरेच रुग्ण सापडतात या सोरायसिस विकारानं त्रस्त झालेल्या लोकांसाठी अत्यंत प्रभावी असे उपाय मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगत आहे तर पटापट लाईव्हला या आवाजाची क्वालिटी चांगली असेल सांगायचं सा होय आवाजाची क्वालिटी चांगल्या पद्धतीने आहे <coughs> आयुर्वेदामध्ये कुष्ठ नावाचा प्रकार सांगितलेला आहे जे लोक लाईवले येतील त्यांनी टिकून राहा अशीही विनंती मला आपल्या सर्व लोकांना करावायची आहे टिकून राहिला तर बऱ्याचशा गोष्टी कळतील कारण सोरायसिसवरती या सोरायसिस या आजारावरती उपाय नाही सोरायसिसवरती बरेच लोक वेगवेगळी उपचार करत असतात परंतु उपाय नाही असं सांगितलं जातं परंतु मी तुम्हाला काय टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला काय उपाय सांगणार आहे या सोरायसिसवरती आणि ते उपाय जर तुम्ही करताय तुम्हाला शंभर टक्के लागू पडतील असे उपाय मी तुम्हाला सांगतोय तर लाईव्हला तुम्ही आलात असं गृहित धरून मी तुम्हाला उपाय सांगत आहे आयुर्वेदामध्ये कुष्ठाचे प्रकार सांगितलेले आहेत आता कुष्ठ म्हणलं की तुम्ही म्हणता लेप्रोसीचा प्रकार आहे की काय त्वचा विकाराला कुष्ठ संज्ञा देण्याची आयुर्वेदामध्ये पद्धत होती आजही आहे तर आयुर्वेदामध्ये विचर्चिका नावाचा आधार सांगितलेला आहे विचर्चिका म्हणजेच पाम सोरायसिस म्हणू शकतो आपण एक कुष्ठ नावाचा प्रकार सांगितलेला आहे म्हणजे ज्यांना ज्यांना खपल्या पडतात म्हणजे माशाच्या खवल्याप्रमाणे खपल्या पडणं तर त्या सोरायसिस असं म्हणतात व्हिडिओ थोडासा लांब होणार आहे पण बऱ्याचशा गोष्टी सांगणार आहे दीर्घकालीन व्हिडिओ मोठा व्हिडिओ मी तुम्हाला देतो आहे तर त्यामुळं महत्त्वाची अशी माहिती स्क्रीनकडे बघत नाही कारण डोळ्याला त्रास होतो ना, ना तुम्ही म्हणताल वरती काय बघतात किंवा आमच्यासमोर बघित का नाहीत कारण डोळ्याला ना। सतत त्रास होत असतो स्क्रीनचा मोबाईलच्या स्क्रीनचा तर तुम्हाला मी एक कुष्ठ आयुर्वेदामध्ये सात म्हणजे मोठे कुष्ठ आणि अकरा लहान कुष्ठ असे प्रकार टोटल अठरा कुष्ठांचे वर्णन केलेलं आहे त्या कुष्ठांचं वर्णन करताना त्यामध्ये काय उपाय करायचे काय योजना करायची याविषयीचं अत्यंत मार्मिक सटीक विवेचन केलेलं आहे तर या सोरायसिसवरती एक कुष्ठ म्हणजेच तुम्हाला खावल्या माशाच्या खवल्याप्रमाणे जर तुम्हाला त्रास होत असेल म्हणजे माशाच्या खावल्या कशा पडतात तर तशा पद्धतीने जर तुम्हाला असं खपल्या पडत असतील तर तो आजार एक आजार असं म्हणू शकतो आपण तर यामध्ये खाज असते प्रचंड यामध्ये आग असते प्रचंड खाज कमी करण्यासाठी आग कमी करण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगत आहे उपाय साधे सोपे एकदम आहेत परिणामकारक असे उपाय सांगतोय तर आपल्याला तुम्हाला एक औषध सुचवत आहे सुरुवातीला शतधौत घृत शत म्हणजे शंभर धौत म्हणजे धुतलेलं शंभर वेळा धुतलेलं तूप या शतदौत घृत असं म्हणण्याची पद्धत आहे बाजारामध्ये जे मिळतं आयुर्वेदीय वैद्य मंडळी आमच्यासारखी स्वतः तयार करतात तर शतधौत घृत तुम्ही तयार करायचं हे शतधौत घृत अत्यंत उपकारक अत्यंत असं ठरत असतं तर तुम्ही काय करायचं कडुनिंबाची ढाळे आणायची कडुनिंबाची ढाळे आणल्यानंतर त्याची पावडर करायची पानांची साधारण एक वाटीभर पानांची पावडर करा चंदनाची वाटीभर पावडर करा आणि ज्येष्ठमध नावाची पावडर बाजारात मिळते त्याची पावडर वाटीवर करा तिन्ही पावडर मिक्स करा आणि शतदौत घृतातून मिक्स करून तर तुमच्या सोरायसिसवरती तुम्ही जर लावताय तर तुम्हाला मस्त असा आराम पडतो छान असा आराम पडतो बऱ्याच लोकांना या साध्या सोप्या उपायानं हो अत्यंत उत्कृष्ट असा आराम पडलेला आहे जी काय त्वचा असते जी काय स्किन असते या स्किन कसं काय बरं होईल तर स्किन बरी करण्यासाठी मी तुम्हाला एक काढा सुचवत आहे हा काढा मी बऱ्याच जणांना सांगत असतो मला वाटतं फेसबुकवरती हा काढा स्किन विकारावरील स्किन धुण्यासाठी त्वचा धुण्यासाठी या मला वाटतं बहुतेक पंधरा सोळा लाख लोकांनी व्हिडिओ बघितलेला आहे आमचे व्हिडिओ फेसबुकवरती इंस्टावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात सुद्धा व्हायरल झालेले आहेत परंतु मोठे मोठे व्हिडिओ दिलेत तर बऱ्याच लोकांना त्या गोष्टींचं लक्ष देईल त्या अनुषंगाने मी तुम्हाला उपाय सांगत आहे नमस्कार मानत आहेत बरीच लोक नमस्कार तर मी स्किनवरती स्क्रीनवरती जास्त नजर ठेवत नाही मगाशी तुम्हाला सांगते तर आता सोरायसीसवरती शतधवतं तातून चंदनाची पावडर ज्येष्ठमदाची पावडर कडुबिंबाच्या पानांची पावडर लावल्यानंतर चमत्कारिक आराम घडतो बऱ्याच लोकांना हा त्याचा फायदा झालेला आहे आम्ही तसे प्रत्यक्ष रुग्ण बघितलेले आहेत तर हा साधा सोपा उपाय करायचा तुम्हाला जर खास पुष्कळ प्रमाणात असेल तर तुम्ही चहा बंद करा चहा बंद केलात तर खास कमी होते एक सिंपल उपाय आहे साधा उपाय खाज जर तुम्हाला जास्त असेल त्वचा विकारावरती तर तुम्ही चहा बंद करायचा दुधाचा चहा विशेषतः पिल्यामुळं खाजा या प्रचंड प्रमाणात पडत असतात तर दुधाचा चहा बंद करा तुम्ही जर खूप गोड पदार्थ खात असाल गोड म्हणजे खूप दही जर खात असाल तरी तुम्हाला खास प्रचंड प्रमाणात येईल तुम्ही पेढा खात असाल तरीसुद्धा तुम्हाला खास प्रचंड प्रमाणात येईल तुम्ही मिठाईचे पदार्थ खूप प्रमाणात खात असाल तरी तुम्हाला खाजा प्रचंड प्रमाणात येईल तुम्ही चिकन मटण मच्छी लोणचं पापड आयु आयुर्वेदामध्ये पित्तानुबंधी स्वरायसिस असा नावाचा प्रकार सांगितलेला आहे पित्तानुबंधी तर पित्तानुबंधी या सोरायसीसमध्ये होतं काय पित्तानुबंधी पित्ताचा पित्तकर आहार विहार म्हणजेच तेलकट तिखट खारट आंबट लोणचं पापड आ आहार केल्यामुळं बऱ्याच जणांना पित्तामध्ये रक्तामध्ये उष्णता वाढते पित्तामध्ये उष्णता वाढते ही पित्तातील उष्णता रक्तातील उष्णता मग त्वचेवरती पसरते आणि मग खाजा प्रचंड प्रमाणात एखादी खाजेची गोळी घेऊन एखादी खाद्याची गोळी घेऊन किंवा एखादं लोकल ॲप्लिकेशन करून सोरायसिस हा आजार फक्त दबला जाईल परंतु पूर्णतः बरा होणार नाही हेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो मग रक्तशुद्धीची पित्तशुद्धीची उपाययोजना केली तर तुमचा आजार हा बऱ्यापैकी कंट्रोल होऊ शकतो सोरायसिसमध्ये सोरायसिस या विकारामध्ये अनुवंशिक जर आजार असेल अनुवंशिक आजार सर मला पित्त जास्त आहे उपाय सांगा बालाजी कदमदादा यांनी असं सांगितलेलं आहे सुद्धा प्रश्नाला उत्तर देतो कदमदादा पित्त जास्त होत आहे याचा असा अर्थ की तुम्ही पित्तकर मागाशी सांगितल्याप्रमाणे आहार घेत आहे का आता पित्तकर आहार कुठला तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तेलकट तिखट खारट आंबट मसालेदार पदार्थ लोणची पापड जर जास्त प्रमाणात खात असाल तर तुम्हाला त्याचा त्रास शंभर टक्के होणार आहे तुम्ही तंबाखू खात असाल कुठलं दारू इडी काडी किंवा कसली व्यसन करत असाल तर तुम्हाला त्याचा त्रास हा शंभर टक्के होणार आहे तुम्ही वेळेमध्ये जेवण करत नसाल वेळेत जेवण करलं पाहिजे बारा करल ते एकला जेवण करलं संध्याकाळी सात ते आठला जेवण करणं हे आयुर्वेदामध्ये अपेक्षित आहे परंतु तुम्ही जर वेळेवर जेवण करत नसाल तर तुम्हाला, तुम्हाला पित्ताचा त्रास शंभर टक्के होणार आहे तुम्ही आहारामध्ये दही जर खाताय तर तुम्हाला पित्ताचा त्रास शंभर टक्के होणार आहे लोणचं खाताय मांस मसाले खाताय तुम्हाला पित्ताचा त्रास शंभर टक्के होणार आहे फरे आज होईल किंवा उद्या होईल पित्ताचा त्रास हा शंभर टक्के बऱ्याच लोकांना होत असतो आता पित्तकर आहार विहार विहार म्हटलं म्हणजे काय बरेच लोक उन्हातानात फिरतात बघा उन्हातानात फिरलं तरी पित्त होतं गर्मीमध्ये फिरलं तरी पित्त होतं मसालेदार पदार्थ खाल्लं तरी पित्त होतं तुम्ही सतत गरम गरम पाणी पिलं तरी बऱ्याच लोकांना पित्ताचा त्रास होऊ शकतो काही लोक वजन कमी करण्यासाठी बघा वजन कमी करण्यासाठी बरेच लोक मग हे करतात गरम पाणी पितात मग मान सांगतात आम्हाला उष्णता वाढले वजन काही कमी झालं नाही पण उष्णता भयंकर वाढलेली आहे असे बरेच लोक प्रश्न विचारतात तर उष्णता कमी झाली पाहिजे पित्ताचा त्रास कमी झाली पाहिजे मग पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी एक तुम्हाला घरगुती उपायसुद्धा या अनुषंगानं सांगतो आत्ता लाईव्ह सेशन करायच्या अगोदरच दोनच मिनटापूर्वी एकाला सांगितलं काय <coughs> मुंबईवरच्या लोकांना माझी मुंबईकडे विजित असते आता रविवारी पंचवीस ऑगस्टला मुंबई या ठिकाणी विजित आहे पंचवीस ऑगस्टला मुलुंड आणि वाशी या ठिकाणी तर काय करायचं अर्धा अर्धा वाटी तुम्ही एक तीन जिन्नस घ्या अर्धा अर्धा वाटी कुठलं अर्धा वाटी ओव्याची पावडर घ्या अर्धा वाटी बदामाची पावडर घ्या अर्धा वाटी सुको खोबरं सुको खोबरं सुको खोबरं हे पित्त थोडंसं शोषून घेत असतं तर सुको खोबरं पित्त शोषून घेण्यासाठी अर्धा अर्धा वाटी सगळं घ्यायचं तिने जिन्नस एकत्र मिस करायची आणि डब्यात ठेवायचं जेवण झालं की तीन किंवा चार चिमट्या चावून चावून खाताय तर तुम्हाला पित्त बसताना दिसतं पित्ताचा त्रास कमी होताना दिसतो साधा सोपा उपाय पित्तावरती सर्व तर करायचं हे सर्व आम्ही खात नाही सर बरं असंही म्हणतात ते लोक कदमदारा बघ खात नसेल तरीसुद्धा तुम्ही वेळेवर जेवण करत नसाल किंवा जेवणामध्ये शेंगदाणा वापरत नसाल तरी पित्ताचा त्रास होतो तुम्ही ताण जर घेत असाल मानसिक ताण मानसिक टेन्शन मानसिक तणाव मानसिक चिंता तरीसुद्धा पित्ताचा त्रास हा वाढताना दिसत असतो त्यामुळं वा मानसिक ताण टेन्शन हे घेऊ नये असंही मी तुम्हाला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगू इच्छितो विषय चालला आहे आपला सोरायसिसचा तर सोरायसिस या विकारामध्ये जर होतं काय म्हणजे सोरायसिस अनुवंशिक असत म्हणजे आईवडिलांना सोरायसिस झाला असेल आईवडिलांना जर सोरायसिस झाला असेल तर तो मुलांमध्ये येण्याची शक्यता असते अगदी जन्मत मुलांचं जे काही शौचाची जागा आहे तिथेसुद्धा खाजा प्रचंड येतात डोळ्याची जागा आहे त्या ठिकाणी खाजा येतात अगदी जे आपला जो काही वरचा कपाळा केसांचा भाग असतो वरती टाळूचा भाग त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच लोकांना खाजा प्रचंड आलेल्या प्रत्यक्ष बघितलेल्या आहेत इतकी वाईट परिस्थिती असते अनुवंशिक आजारामध्ये जर पथ्यपाणी पाळलं काही गोष्टी पाळल्या तर आपण कंट्रोल करू शकतो पण पूर्णतः बरं होणं तसं अवघड आहे परंतु तुम्ही खाण्यामध्ये जर ब बिघाड झाला असेल खानपानामध्ये जर बिगाड झाला असेल तर तुम्हाला छान पद्धतीने आराम हा नक्कीच नक्कीच पडत असेल सोरायसिस या विकारामध्ये आता खानपानामध्ये काय तुम्ही बदल करणार तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर करा असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो तुम्ही आहारामध्ये तुपाचा वापर करा मग तुपं कशी खायची तुपं खाताना तुम्ही डाळीतून खावा भाजीतून खावा भाकरीतून खावा साधारण दोन चमचे तुम्ही नंतर कुठल्या कंपनीचं तूप घ्यायचं का तर कुठल्या कंपनीचं तूप घेऊ नका म्हणजे तूप स्टँडर्डचं तूप हे घरी तयार केलेलं पाहिजे आता कंपन्यांचं आपण कुठल्या कंपन्यांना दोष देत नाही किंवा कंपन्यांना नावं ठेवत नाही तसं नावं ठेवण्याचा आपल्याला अधिकार सुद्धा नाही परंतु माझं असं म्हणणं आहे की आपण तुप खाताना आपण स्वतः आपण घरी तयार करून तुपं खावीत असं माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणार कारण संस्कार नावाचा प्रकार असतो हा संस्कार नावाचा प्रकार आपण स्वतः घरी तयार करू शकतो म्हणजे लोणी ताक तूप तयार करेल तर ते आजकाल बघा म्हणजे तुपं मिळतात ते दुधाचे जे काही दूध असतं दुधाचं तापवल्यानंतर वरची जे काय साय ही साय तापवली की तुपं तयार करण्याची म्हणजे वेगळी पद्धत आजकाल झालेली आहे पण ही आयुर्वेदाला तुपं हा तूप आयुर्वेदाच मान्य नाही हा तूप आयुर्वेदामध्ये विचारात घेतला नाही तर या तुपांचा फायदा विशेष असा होणार नाही तर तूप कसं पाहिजे तूप हे तुम्ही दही तयार सर लोणी करायचं कडवून ताक बाजूला करायची ते लोणी कडवून त्याच्यामध्ये पाहिजे बेलाची पानं टाकू <coughs> शकता तुळशीची पानं टाकू शकता वेगवेगळी पद्धती असतात बघा तुपं करण्याचे काही लोक हळद हळदसुद्धा टाकतात हाकून सुद्धा टाकतात तुप करताना म्हणजे जसं बेश, देश तसा प्रथा वेगवेगळी असते विशेषतः बेलाची पानं टाकल्यानंतर तुपामध्ये एक सात्विक असा गुण येत असतो असंही ऐकलेलं आहे प्रत्यक्ष बघितलेलं आहे प्रत्यक्ष पाहिलेलं आहे हे तूप जर तुम्ही सेवन करताय तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा हा होणार असतो या तुपाचं वर्णन करत असताना बऱ्याच गोष्टींचा विचार केला पाहिजे आयुर्वेदामध्ये किंवा आयुर्वेदी चिकित्सेमध्ये आपण आवाज येतोय का ऐकू छान पद्धतीने आवाज चांगल्या पद्धतीने ऐकू येत असेल सांगायचं होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे तर या गोष्टी असतात या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं असतं तर आयुर्वेदीय काही गोष्टी असतात आयुर्वेदिक गोष्टींचा विचार करत असताना त्याचा विचार करणं खूप गरजेचं असतं शास्त्रामध्ये काही गोष्टींचं वर्णन केलेलं आहे शास्त्रामध्ये काही गोष्टींचं वर्णन केलेलं आहे तर ते वर्णन करत असताना बऱ्याच गोष्टींचा विचार हा केलेला आहे विचार कसा करायचा ते तुम्हाला सांगतो विचार करताना आपल्याला बऱ्याच गोष्टींचा अभ्यास करावा लागतो तुम्ही आळणी जर जेवण केलं आळणी जेवण हे आळणी जेवण शरीरासाठी अत्यंत फायद्याशीर असतं हे आळणी जेवण जर केल्यामुळं आळणी जेवण केल्यामुळं खाजेचा त्रास कमी होऊन जातो आता बरेच लोक आम्हाला असे म्हणतात केसांमध्ये स्काल्प सोरायसिस आहे आणि पाम सोरायसिस आहे तर स्काल्प सोरायसिस आणि पाम सोरायसिस त्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगत आहे उपाय सांगताना मी तुम्हाला काही गोष्टी सांगतो स्काल्प सोरायसिस असेल तर काय करायचं म्हणजे केसांमध्ये सोरायसिस असेल तर केस धुण्यासाठी तुम्हाला मी पावडर या ठिकाणी सुचवत आहे ही पावडर तुम्ही जर केस धुण्यासाठी वापरताय तर तुम्हाला छान पद्धतीने आराम पडून जाईल केसांमधील कोंडासुद्धा कमी होऊन जाईल केसांमधील असताना सोरायसीसुद्धा कमी होऊन जाईल त्यासाठी आवळा घ्या नागरमोथा घ्या आवळा पावडर चार चमचे नागरमोठा पावडर दोन चमचे तुम्ही आवळा नागरमोथा कपूर काथरी नावाचं जे काय पावडर असते ते चार चमचे चिकेकाई नावाची पावडर तीन चमचे रिठा नावाची पावडर एक चमचा असं समप्रमाणात एकत्र मिक्स करायचं एकत्र मिक्स करून ते चांगल्या पद्धतीने उकळावायचं चा, उकळावायचं काळायचं आणि गाळून नंतर केस धुण्यासाठी वापरायचं तर त्याने छान पद्धतीने तुम्हाला आराम नक्कीच नक्कीच पडेल तर हा साधा सोपा उपाय सर्व लोकांनी करावा अशी विनंती मला तुम्हाला आपल्या सर्व लोकांना या सेशनच्या माध्यमातून करावायची उकळावायचं एक चमचा दोन चमचे पाणी घ्यायचं ताब्यात टाकायचं उकळावायचं गाळायचं त्यांनी केस धुवायची याने छान पद्धतीने आराम हा सूर्यसीजवरती पडत असतो रामकृष्ण आधी